तो ऐसे महको फूलों में खुशबू आ जाएगी. महको तो ऐसे महको फूलों में खुशबू आ जाएगी. तालियां ऐसे बजाओ की परिपाठ में बहार आ जाएगी. तालियां ऐसी बजाओ की परिपाठ में बहार आ जाएगी. नमस्कार बालमित्रांनो, आज वार शुक्रवार, आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आठवी ड या वर्गाचा परिपाठ असून मी भाबड ऋतुजा परिपाठाचे सूत्रसंचलन करीत आहे. सुविचार: जर रस्ता सुंदर आहे तर नक्की विचार करा की तो कोठे जातो. जर रस्ता सुंदर आहे तर नक्की विचार करा की तो कोठे जातो. पण ध्येय सुंदर आहे तर रस्त्याची काळजी करू नका, फक्त चालत राहा. आजचा सुविचार मिसाळ संध्या.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा सुविचार: शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
दिनविशेष: रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वाट बदलते. आशा असावी कारण नशीब बदलो या न बदलो, वेळ नक्कीच बदलते. मुंडे प्रगती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा दिनविशेष. आज वार शुक्रवार, आज दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस पंचवीस. आजचा दिनविशेष जागतिक जागतिक लोकसंख्या दिन आणि बाजीप्रभू देशपांडे यांची पुण्यतिथी.
बोधकथा: जोपर्यंत मनाला आरोचे पंख आहे, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण आपलाच आहे. आजची बोधकथा सोनाली.
नमस्कार बालमित्रांनो, आजची बोधकथा. एक छोट्या एक कासवाची फॅमिली असते. ती कुठेतरी फिरायला गेले असते. जेव्हा ते जेवणाचे सामान काढतात तेव्हा त्यांचं लक्ष देते, अरे आपण तर मीठ घरीच विसरलोय. त्यांच्यात सर्वात फास्ट असतोय त्यांच्यातला छोटा कासव. तो ते छोट्याला म्हणतात, जा तुला मीठ आणायचे. छोटा म्हणतो, ठीक आहे मी मीठ आणतो. बघता बघता तीन दिवस निघून जातात, पण छोटा काय मीठ आणत नव्हतं. ते हा विचार करू करू त्यांची फॅमिली कमकुवत होऊन गेली होती. त्यांनी असा विचार केला, आपण जेवण करूया, भलेही त्यात मीठ असेल पण आपण जेवण करून त्याला शोधायला जाऊया. जेवढ्यात ते जेवायला बसतात तेवढ्यात तिकडून झाडा झुडपातून काहीतरी आवाज येतो. तेवढ्यात तो छोटा कासव उड्या मारून त्या झाडातून बाहेर येतो. तो म्हणतो की नाही का, मला माहीतच होतं तुम्ही मला सोडूनच जेवायला बसणार, म्हणून मी अजून मीठ आणायला गेलो नाही आणि आता आता जाणार पण नाही. त्याच्या फॅमिलीला शोकच बसतो. तात्पर्य, ही काल्पनिक गोष्ट आपल्याला हे शिकवते की परिवारामध्ये विश्वास असणं खूप महत्वाचं आहे. ते एकाच्या दुसऱ्यावर नाही तर दोघांचाही एकमेकावर असणं. धन्यवाद.
धन्यवाद किशोरी. बातमीपत्र. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार, त्यालाही पेपर वाचण्याचा छंद हवा असतो. आजचा आजचे बातमीपत्र सोनाली.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या ठळक बातम्या.
सुंदर हास्य पुरण उरते, जीवन विद्या जगायची असते. तुम्ही आनंद वाटता की दुःख हे तुम्ही तुम्ही ठरवायचे असते. लक्षात ठेवा, जीवन विद्या ही जगायची असते, जीवन विद्या ही जगायची असते. पल प्रल्हाद वामनराव पै यांच्या जीव चिंतनातून. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, असे भक्तिगीत म्हणत सन्मानाच्या पालख्यांनी घेतला गोपाळ काल्यानंतर पंढरपूरचा निरोप. भारताच्या महिला संघाने ऐतिहासिक कामगिरी करत चौथ्या साम सामन्या सामन्यात इंग्लंड संघाचा केला पराभव. महिला संघाने तीन एक ने क्रिकेट मालिका जिंकली. धन्यवाद.
धन्यवाद सोनाली. चिंतन. आयुष्य हे खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची येव पोरख्या आठवणी या चिंतनातून आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. आजचे चिंतन आविळे महादेवी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. फूल एकदा उमलला की पुन्हा उमलू शकत नाही. एकदा जन्म जन्मलो की पुन्हा जन्म नाही. हजारो लोक भेटतील जीवनात, पण हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद महादेवी. जीवन हे एक गणित आहे, त्यात मित्राला मित्राला मिळायचं असतं तर शत्रूला वजा करायचं असतं, सुखाला गुणायचं असतं तर दुःखाला भागायचं असतं. उरलेलं जे असतं ते आपलं जीवन. सामान्य ज्ञान. आयुष्याच्या वाटेवर थांबायचं नसतं, आयुष्य पेलवीत झेलायचं असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. जाताना काही न्यायचं नसतं, येताना काही आणायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याचं याच प्रश्न उत्तरात शोधण्यासाठी जन्माला एकदा यायचं असतं. आजचे सामान्य ज्ञान गीते कार्तिकी.
नमस्कार बालमित्रांनो, प्रश्न पहिला, इयत्ता पाचवीसाठी महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव काय होते?
पाचवी. मोहनदास करमचंद गांधी. म्हण ना, मोहनदास
मोहनदास करमचंद गांधी. उत्तर बरोबर.
कमरचंद्र कमरचंद्र नाही.
प्रश्न दुसरा, इयत्ता सहावीसाठी महात्मा गांधीजींचा जन्म केव्हा झाला होता?
गांधीजीचा जन्म सहावीला झोपले का? हा, सांगा सांग. हा, सांग तू, चल.
दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी. प्रश्न प्रश्न तिसरा, इयत्ता सहावीसाठी महात्मा गांधीजींचा जन्म कोठे झाला होता? इयत्ता सातवीसाठी.
सारे गांधीजीचे. हा, सांग सांग ना, तो कुठे सांग आहे का?
पोरबंदर या गावी. उत्तर बरोबर.
डबल सांग.
महात्मा गांधींचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. प्रश्न चौथा, इयत्ता आठवीसाठी महात्मा गांधीजींचा महात्मा गांधीजींचे आश्रम कोणत्या जिल्ह्यात होते?
गांधीजीवरला अभ्यास.
हं, सांग सांग सांग.
महात्मा गांधीजींचे आश्रम वर्धा या जिल्ह्यात होते. प्रश्न पाचवा, महात्मा गांधीजींचा महात्मा गांधी कशावरती खूत कातत असत? इयत्ता नववीसाठी.
काय नववीला आहेत कोणी?
सर
उत्तर बरोबर, चरखा. प्रश्न सहावा, इयत्ता सर्वांसाठी, महात्मा म्हणजे काय? चूक.
सांगतोच.
महान आत्मा होय. नमस्कार.
धन्यवाद कार्तिकी. शब्द भक्ती गोंजारे.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे शब्द एव्हरी. बरोबर, E V E R Y, every. Every म्हणजे प्र- प्रत्येक. टायटल. बरोबर, T I T L E, title. Title म्हणजे शीर्षक.
हं, सांग ना.
क्लासिफिकेशन. बरोबर, C L A double S I F I C A T I O N, classification म्हणजे वर्ग वर्गीकरण. धन्यवाद.
धन्यवाद भक्ती. मूल्य एवढ्या एवढ्याच्या आयुष्यात खूप काही हवं असतं, हवं ते मिळत नसतं, हवं ते मिळा मिळालं तर तरी खूप काही कमी असतं. चांदण्यांनी भरलेलं आभाळ हे आपलं रिकाम रिकामन असतं. मूल्य आविळे ऋतुजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे नैतिक मूल्य स्त्री पुरुष समानता म्हणजे मुलगी किंवा मुलगा हे मुलगी किंवा मुलगा मध्ये भेदभाव न करणे ह्याला स्त्री पुरुष समानता असे म्हणतात. धन्यवाद.
धन्यवाद ऋतुजा. गीत. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, पण गगन भरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ सतत घेता येत नाही. आविळे नेहा.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव नेहा संदीप आविळे. आजचे गीत तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना, आ, तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना, कपट कर्म चोरी बेईमानी और हिंसा से हमको
कपट कर्म चोरी बेईमानी और हिंसा से हमको बचाना. नाली का बन जाओ न पानी, नाली का बन जाओ न पानी, निर्मल गंगा जल ही बनाना. हो करुणा की छाँव में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना, तेरी पनाह में हमें रखना. सीखे हम नेक राह पर चलना. क्षमावान कोई तुझसा नहीं और मुझसा नहीं कोई अपराधी. क्षमावान कोई तुझसा नहीं और मुझसा नहीं कोई अपराधी. पुण्य की नगरी में भी मैंने, पुण्य की नगरी में भी मैंने सातों तीर्थ सी ही बांधी. हो करुणा की छाँव में हमें रखना, सीखे हम नेक डाल पर चलना. आ तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना. धन्यवाद.
धन्यवाद नेहा. जीवन हसत जगायचं असतं, हसताना थोडं रडायचंही असतं. कोणी नाव ठेवलं म्हणून शांत राहायचं नसतं. आपल्याला जे पाहिजे असतं तेच करायचं असतं. समोरच्याचं काहीही मन असं मन मन असलं तरी आपलं मत मांडायचं असतं. उगाच कुणाच्या दडपणाखाली आपण कधी राहायचं नसतं. चुकलं तर ते निमूटपणे कबूल करायचं नसतं. चूक नसताना मात्र मागे हटायचं नसतं. इतरांपेक्षा नेहमी चार पावलं पुढे चालायचं असतं, पण आपल्याला पुढे जाण्यासाठी इतरांना मागे कधीच खेचायचं नसतं. जन्माला फक्त एकदाच यायचं असतं. आईच्या दुधाची आणि बापाच्या घामाची उतराई झाल्याशिवाय मरणाचं नाव सुद्धा घ्यायचं नसतं. हे जीवन जगायचं असतं. तसेच आठवी ड या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.